नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विनायक चौगले तुम्हा सर्वांचे या नवीन व्हिडिओमध्ये हार्दिक असं स्वागत करतो. चालक भरती दोन हजार चोवीस या पोलीस भरतीमध्ये चालक संबंधित जे काही नवीन प्रश्न आलेले आहेत त्या प्रश्नांची प्रश्नोत्तराच्या स्वरूपामध्ये आज आपण इथं उजळणी करणार आहोत. यवतमाळ चालक भरतीमध्ये सुरुवातीला कोणकोणते प्रश्न येऊन गेले हे आपण पाहूया. बघा, पहिला प्रश्न येऊन गेलेला आहे, चालत्या गाडीतून उतरणे अथवा चढण्यास. बघा, याचं उत्तर आहे सर्व वाहनांमध्ये मनाई, म्हणजे कोणत्याही चालत्या वाहनातून आपण उतरण्यास आपल्याला मनाई आहे, हे याचं उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, वाहन चालकास रुग्णवाहिकेचे सायरन ऐकू येताच त्याने काय करावं? बघा, रुग्णवाहिनी वाहिकेचे जे सायरन आहे सायरन आहे ते ऐकल्यानंतर काय केलं पाहिजे वाहन चालकाने? तर वाहन रस्त्याच्या डावीकडे घेऊन त्या वाहनास मार्ग दिला पाहिजे, हे याचं उत्तर आहे. बघा, पुढचा प्रश्न बघूया. रोडच्या मधोमध सलग दोन पिवळ्या रंगाच्या पट्ट्या, सलग दोन पिवळ्या रंगाच्या पट्ट्या असल्यास ते हे दर्शवते, काय दर्शवते बघा, तर सलग दोन पिवळ्या रंगाच्या पट्ट्या असल्यास ओव्हरटेक करण्यास मनाई आहे, या प्रश्नाचं उत्तर आहे. म्हणजे ओव्हरटेक आपण करू शकत नाही अशा वेळी. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतात कोणत्या महिन्यात रस्ते सुरक्षा सप्ताह पाळला जातो? बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, रस्ते सुरक्षा सप्ताह कोणत्या महिन्यामध्ये असतो? तर याचं उत्तर आहे जानेवारी महिन्यामध्ये. भारतामध्ये जानेवारी महिन्यामध्ये रस्त्या सुर रस्ता सुरक्षा सप्ताह पाळला जातो. चला पुढचा प्रश्न बघूया. दुचाकी व चारचाकी खासगी वाहन चालविण्यास लागणाऱ्या लायसन्सची वैधता किती वर्षे? बघा, आपण एकदा लायसन काढलं दुचाकीचं किंवा चारचाकीचं तर त्याची वैधता किती असते असा प्रश्न विचारलेला आहे. तर त्याची वैधता असते वीस वर्षे किंवा वयाची पन्नास वर्षे, यापैकी जे अगोदर पूर्ण होईल तोपर्यंत. म्हणजे दुचाकी व चारचाकी वाहन चालवण्यास लागणाऱ्या लायसन्सची जी वैधता आहे तर ते वीस वर्षे किंवा वयाची पन्नास वर्षे, हे त्याचं उत्तर असेल. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, ध्वनी प्रदूषण नियम आणि नियंत्रण अधिनियम कोणत्या वर्षी अस्तित्वात आला? बघा, ध्वनी प्रदूषण नियम आणि नियंत्रण अधिनियम हा जो कायदा आहे हा सन दोन हजार साली अस्तित्वात अस्तित्वात आलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. बघा, एक वाहन चालक आपला उजवा हात बाहेर काढून हाताचा पंजा खालच्या दिशेला ठेवून हात वर आणि खाली हलवत असल्यास त्याचा अर्थ काय होतो? बघा, त्याचा अर्थ काय होतो तर त्याचा अर्थ तो त्याच्या वाहनाचा वेग कमी करत आहे असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतरचा प्रश्न, एक एप्रिल दोन हजार एकोणीस पासून एक एप्रिल दोन हजार एकोणीस पासून भारतातील नवीन नोंदणीकृत वाहनास कोणत्या प्रकारची नंबर प्लेट बंधनकारक करण्यात आलेली आहे? बघा, दोन हजार एकोणीस पासून एक नवीन कायदा आणला आणि त्या कायद्यानुसार नंबर प्लेटमध्ये जो बदल झाला आहे तर ती number plate high security registration plate अशी असल्या अशी अशा अशा प्रकारची असली पाहिजे, हे याचं उत्तर असेल, हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट. चला पुढचा प्रश्न पाहूया.
वाहनाचे टोकोमीटर हे काय दर्शवते? बघा, वाहनाचे टॉकोमीटर हे काय दर्शवते? तर ते इंजिनाचे परिभ्रमण दर्शवते. वाहनाचे टॉकोमीटर इंजिनाचे परिभ्रमण दर्शवते. त्यानंतरचा प्रश्न आहे, वाहनाचा पुढीलपैकी कोणता भाग इंजिन आणि गिअरबॉक्स यांना जोडण्याचे किंवा विभक्त करण्याचे काम करतो? आता वाहन चालवत असताना वाहनाचा एक असा भाग आहे की जो इंजिन आणि गिअरबॉक्सशी जोडलेला आहे आणि तो त्यांना जोडतो किंवा विलग करतो. तर याचं उत्तर आहे क्लच. जेव्हा आपण गाडीचा क्लच दाबतो तेव्हा इंजिन आणि गिअर गिअरबॉक्स विलग होतात आणि जेव्हा सोडतो ते जोडण्याचं काम करतो. म्हणजे याचं उत्तर असणार आहे क्लच. चला पुढचा प्रश्न पाहूया. दुचाकी वाहन चालवताना हेल्मेट वापरणे हे मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कलम टिंबटिंबनुसार बंधनकारक आहे. बघा, हेल्मेट जर आपण वापरलं नसेल तर कोणत्या कलमानुसार ते बंधनकारक आहे? तर कलम एकशे एकोणतीस, मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत कलम एकशे एकोणतीस हे हेल्मेट वापरणे बंधनकारक पडते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, घाटात वाहन चालवताना खालील दक्षता घेणे आवश्यक आहे. बघा, घाट घाटामध्ये जेव्हा आपण गाडी चालवतो तेव्हा कोणती दक्षता घ्यायची असते? तर लाईट सिग सिग्नल लाईट सिग्नलचा वापर जास्तीत जास्त करावा. म्हणजे जास्तीत जास्त वापर कशाचा केला पाहिजे? लाईट सिग्नल लाईट सिग्नलचा वापर केला पाहिजे. हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, ए बीचा पूर्ण अर्थ काय होतो? बघा, महत्त्वाचा आहे, ए बी म्हणजेच अँटी लॉक ब्रेक सिस्टीम. याचं उत्तर काय आहे? अँटी लॉक ब्रेक सिस्टीम. म्हणजे ए बीचा अर्थ अँटी लॉक ब्रेक सिस्टीम आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत कलम एकशे बारा कशाशी संबंध आहे? बघा, मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी वर बरेचसे प्रश्न येऊन जातात, त्यामुळे त्या कायद्यातील महत्त्वाची जी कलम आहेत त्याची उजळणी आपली झाली पाहिजे. इथं विचारलेलं आहे कलम एकशे बारा कशाशी संबंधित आहे? तर कलम एकशे बारा हे वाहनाची वेग मर्यादा ओलांडू नये याच्याशी संबंधित आहे. कलम एकशे बारा वाहनाची वेग मर्यादा ओलांडू नये. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा पुढचा, अहमदनगर चालक भरतीमधले आता प्रश्न आपण पाहणार आहोत. पुढचा प्रश्न, वाहन चालकाने गाडी वेगाने चालवत असताना निसर्ग रस्ता हे चिन्ह दिसल्यास काय करावे? तर त्यावेळी वाहनाचा वेग गिअर बदलून कमी करावा, हे त्याचं उत्तर आहे. वाहनाचा वेग जो आहे तो गिअर बदलून कमी करायचा आहे. जेव्हा अशा प्रकारचं चिन्ह दिसतं त्यावेळी वाहनाचा वेग बदलून गिअर बदलून वेग कमी करायचा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, आर टी ओ म्हणजे काय? म्हणजे आर टी ओचा इथे लॉंग फॉर्म विचारलेला आहे. तर आर टी ओचा लॉंग फॉर्म काय आहे? Regional transport office. हा प्रश्न बऱ्याच वेळा रिपीट होतो, त्यामुळे महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, रिजनल ट्रान्सपोर्ट ऑफिस असं त्याचं उत्तर आहे. आर टी ओचा long form regional transport office. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया, महाराष्ट्राचे सध्याचे परिवहन मंत्री कोण आहेत? बघा, चालू घडामोडीशी संबंधित आणि वाहतुकीशी संबंधित असा दोन्ही संबंधित आहे.
सध्याचे परिवहन मंत्री महा महाराष्ट्राचे हे माननीय एकनाथ शिंदे आहेत, त्यांच्याकडेच ते खातं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत कोणत्या कलमात मोटार वाहन धोकादायक होईल अशा स्थितीत उभे न करण्यासंबंधीची तरतूद आहे? म्हणजे बघा, मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी किती महत्त्वाचा आहे बघा, बरेचसे प्रश्न याच्यावर येतात. तर कलम एकशे बावीस हे याच्याशी संबंधित आहे की ज्या अंतर्गत मोटार वाहन धोकादायक होईल अशा स्थितीत आपण उभे करू शकत नाही. चला पुढचा प्रश्न पाहूया. वैद्यकीय अनिवार्यतेच्या प्रसंगी ॲम्ब्युलन्स बोलावण्यासाठी कोणता दूरध्वनी क्रमांक डायल करावा? बघा, आपत्ती व्यवस्थापनाशी संबंधित प्रश्न आहे. क्रमांक एकशे आठ आपण जेव्हा डायल करतो ते वैद्यकीय अनिवार्यतेच्या प्रसंगी ॲम्ब्युलन्स बनवण्यासाठी करावा लागतो, क्रमांक एकशे आठ. त्यानंतरचा नेक्स्ट प्रश्न आहे, भारतातील सर्वाधिक लांबीचा राष्ट्रीय महामार्ग. बघा, महामार्गाशी संबंधित आहे. सर्वाधिक लांबीचा राष्ट्रीय महामार्ग कोणता आहे? तर एन एच चव्वेचाळीस, नॅशनल हायवे क्रमांक चव्वेचाळीस हे त्याचं उत्तर आहे, जो की सर्वात लांबीचा राष्ट्रीय मार्ग भारतातील आहे. चला पुढचा प्रश्न, वाहनाच्या बाजूचा आरसा तयार करण्यासाठी कोणती काच म्हणजेच भिंग वापरतात? आता वाहनाचा आरसा कोणत्या भिंगापासून तयार केला जातो? तर वाहनाचा आरसा बहिर्वक्र भिंगापासून बनवलेला असतो, म्हणून याचं उत्तर आहे बहिर्वक्र भिंग. त्यानंतर पुढचा प्रश्न, सेंट्रल रोड रिसर्च इन्स्टिट्यूटचे मुख्यालय कुठे आहे? बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, सेंट्रल रोड रिसर्च इन्स्टिट्यूट याचं मुख्यालय नवी दिल्ली येथे येथे आहे. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, भारतात कोणत्या महिन्यात रस्ते सुरक्षा सप्ताह पाळला जातो? बघा, हाच प्रश्न रिपीट झालेला आहे. कोणत्या महिन्यात रस्ते सुरक्षा सप्ताह पाळला जातो? तर जानेवारी महिन्यामध्ये रस्ते सुरक्षा सप्ताह पाळला जातो. त्यानंतर बघा, विदेशी वकिलातीच्या वाहनाची नंबर प्लेट कोणत्या रंगाची असते? आता विदेशी वकिलातीचं जे वाहन असतं त्याची नंबर प्लेट निळ्या रंगाची असते, म्हणजेच निळी हे त्याचं उत्तर येईल. बघा पुढील प्रश्न बघा, हलक्या वाहनाचे म्हणजेच एल एम व्ही जास्तीत जास्त वजन किती असते असा प्रश्न विचारलेला आहे. एल एम व्हीचे जास्तीत जास्त वजन किती असतं? तर सात पॉईंट पाच टन म्हणजे साडेसात टन, याच्यापेक्षा त्याचं वजन जास्त असता कामा नये. जे हलक्या वाहनाचं वजन साडेसात टनापर्यंत असते. त्यानंतरचा प्रश्न आहे, मोटार वाहन साधारणपणे कोणत्या वेगाने चालवली पाहिजे? दिलेल्या नियमानुसार बघा, मोटार वाहन ही साधारण योग्य वेगानं हे त्याचं उत्तर आहे. वेग आपण वाढवू शकत नाही, जास्तीत जास्त वेग कमी पण असू नये, त्यामुळे योग्य वेगानं मोटार वाहन चालवली पाहिजे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, वाहनाचे मायलेज कमी येण्याची कारणे काय आहेत? मायलेज म्हणजे आपण प्रति लिटरला किती किलोमीटर ॲव्हरेज देते, आपण ॲव्हरेज म्हणू त्याला. तर चुकीच्या पद्धतीने गिअर बदलणे, वारंवार विनाकारण क्लचचा वापर करणे, इंजिन ऑइल न बदलणे, वरील सर्व असे पर्याय आहेत. तर हे सर्व पर्याय ह्याला लागू पडतात. म्हणजे जरी गिअर बदलले सारखे किंवा चुकीच्या पद्धतीने गिअर बदलले किंवा वारंवार विनाकारण क्लचचा वापर केला किंवा इंजिन ऑइल आपण बरेच दिवस बदलले नाही तरीसुद्धा वाहनाचं जे ॲव्हरेज आहे, मायलेज आहे ते कमी येतं. त्यामुळे वरील सर्व हे याचं उत्तर असेल. विरुद्ध बाजूने येणाऱ्या वाहनांना कोणत्या बाजूने जाऊ द्यावे? जेव्हा समोरून विरुद्ध बाजूने वाहन येतं तेव्हा ते कोणत्या बाजूने जाऊ द्यायचं असतं? तर तुमच्या उजव्या बाजूने, तुमच्या उजव्या साईडून त्या वाहनाला आपण रस्ता द्यायचा असतो. हे याचं उत्तर येईल. त्यानंतर पुढील प्रश्न, एन एच ए आय या संस्थेच्या नावाचे पूर्ण रूप काय? म्हणजे लॉंग फॉर्म विचारला आहे एन एच ए आयचा, तर त्याचा लॉंग फॉर्म आहे National Highway Authority of India. National Highway Authority authority of India हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर बघा बीड जिल्हा चालक भरतीसाठी जे प्रश्न आलेले आहेत ते प्रश्न आपण पाहूया आता. तर तिथं बघा पहिला प्रश्न आला होता, टेल गेटिंग या शब्दाचा अर्थ काय? टेल गेटिंग महत्त्वाचा शब्द आहे टेल गेटिंग. टेल गेटिंग म्हणजेच काय? तर पुढील वाहनाच्या मागे अगदी नजीक धोकादायकरित्या वाहन चालवणे, म्हणजे एकदम खे खेटून जवळजवळ वाहन चालवणे. दोन सेकंदाचा नियम इथं पाळला जात नाही तेव्हा तो टेल गेटिंग असं म्हटलं जातं. टेल गेटिंग म्हणजे अगदी नजीक धोकादायकरित्या वाहन चालवणे, हे याचं उत्तर येईल. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, मद्यप्राशन करून वाहन चालवताना आढळल्यास होणारी शिक्षा किती? मद्यप्राशन म्हणजे दारू पिऊन जर वाहन चालवली तर कोणती शिक्षा होते? तर बघा सहा महिने कारावास होऊ शकतो किंवा दोन हजार रुपये दंड होऊ शकतो किंवा ह्या दोन्ही शिक्षा होऊ शकतात. हे याचं उत्तर असेल. म्हणजे सहा महिने कारावास, दोन हजार रुपये दंड किंवा दोन्ही शिक्षा. त्यानंतर रस्त्यावर तुटक पांढरी रेषा अडकलेली असल्यास, आता तुटक पांढरी रेषा आपल्याला कोणता चिन्ह दाखवते? तर गरज असल्यास तुम्ही मार्गिका बदलू शकता. आपली जी लेन असते वाहन चालवणं चालवतानाची लेन, ती लेन तुम्ही गरज असल्यास बदलू शकता. हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, वाहनाचे इंजिन चालू करण्यापूर्वी काय तपासावे? नेहमी वाहनाचं जेव्हा इंजिन आपण चालू करतो त्याच्यापूर्वी काही खबरदारी घ्यावी लागते, तर ती काय असते असा प्रश्न विचारलेला आहे. तर आपल्याला रेडिएटरमधील पाण्याची आणि इंजिन ऑइलची पातळी तपासावी लागते. खूप महत्त्वाचं असतं ते की रेडिएटरमध्ये पाणी असलं पाहिजे आणि इंजिन ऑइलची सुद्धा पातळी योग्य असली पाहिजे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, शाळेजवळ वाहनाची कमाल वेगमर्यादा किती असा किती असावी? म्हणजे जेव्हा शाळेचं चिन्ह आपल्याला रस्त्याच्या कडेला दिसतं त्यावेळी आपली वेगमर्यादा किती असावी? तर ताशी पंचवीस किलोमीटर, याच्यापेक्षा जास्त वेगमर्यादा असू नये. जास्तीत जास्त आपली ताशी वेगमर्यादा पंचवीस किलोमीटर असावी शाळेजवळ. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, मोटरसायकल चालवीत असताना हाताने द्यावयाचे इशारे नेहमी कोणत्या हाताने द्यावेत? बघा आपण नेहमी जेव्हा मोटर चालवत असतो, मोटरसायकल चालवत असतो त्यावेळी आपला फक्त उजव्या हातानेच आपल्याला इशारे द्यायचे असतात. उजव्या हाताचाच आपण वापर करायचा असतो, डाव्या हाताने कोणताही इशारा आपण द्यायचा नसतो.
म्हणजे या प्रश्नाचं उत्तर येईल फक्त उजव्या हाताने सर्व इशारे द्यावेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, तुमच्याजवळ कार चालवण्याचे पक्के लायसन असल्यास तुम्ही, जेव्हा तुमच्याकडे कार चालवण्याचे पक्के लायसन्स असते तुम्ही काय करू शकता? तर फक्त कारच चालवू शकता. नाहीतर तुम्हाला वाटेल की कार चालवतोय म्हणजे आपल्याला टू व्हीलरचं पण लायसन आहे, नाही, कार चालवण्याचे लायसन असेल तर फक्त तुम्हाला कारच चालवता येते. त्यामुळे याचं उत्तर असेल फक्त कारच चालवू शकता. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, चमकणारा पिवळा दिवा चौकात लागलेला असल्यास, म्हणजे सिग्नलला जेव्हा चमकणारा पिवळा दिवा लागतो त्यावेळी तुम्हाला काय करायचं असतं? तर त्यावेळी काय करायचं असतं तर वाहनाची गती कमी करून सावधानतेने पुढे जावे. म्हणजे इकडे तिकडे पाहून कोणत्या प्रकारचं वाहन येते की नाही हे पाहून आपल्याला काय करायचं असतं, पुढे जायचं असतं. म्हणजे ह्याचं उत्तर काय येईल, वाहनाची गती कमी करून सावधानतेने पुढे जावे पिवळा दिवा लागल्यानंतर. लक्षात घ्या, आपण लाल दिव्याला थांबतो, हिरव्या दिव्याला जातो आणि पिवळ्या दिव्याला आपल्याला आपण सावधानतेने पुढे जावं लागतं. त्यानंतरचा प्रश्न आहे, पेट्रोलवर चालणाऱ्या कारच्या धुरातील कार्बन मोनॉक्साईड, बघा महत्त्वाचा प्रश्न आहे, कार्बन मोनॉक्साईडची कमाल पातळी म्हणजे जास्तीत जास्त किती धुरातून कार्बन मोनॉक्साईड बाहेर पडला पाहिजे असा संबंधित प्रश्न आहे. याचं उत्तर आहे चार पॉईंट पाच टक्केपेक्षा जास्त नसावी, म्हणजे साडेचार टक्के जास्तीत जास्त कार्बन मोनॉक्साईडची पातळी असावी असं याचं उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, कोणती चिन्हे बहुधा वर्तुळात दिसतात? आपल्याला जी चिन्ह वर्तुळात दिसतात किंवा वर्तुळात असतात ती चिन्ह आपल्याला बंधनकारक असतात, ती पाळावीच लागतात. उदाहरणार्थ आपण नो एंट्रीमध्ये चिन्ह असेल तर हे चिन्ह काय असतं, वर्तुळामध्ये असतं, किंवा एकेरी मार्ग, असे चिन्ह जे आहेत ते बंधनकारक असतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, रस्त्याच्या कडेला सलग पिवळ्या रंगाची एक पट्टी असल्यास, आता रस्त्याच्या कडेला जर सलग पिवळ्या रंगाची एक पट्टी असल्यास आपण काय करतो तर ओव्हरटेक करण्यास मनाई आहे. त्या ठिकाणी आपण ओव्हरटेक करून एखाद्या वाहनाला ओव्हरटेक करून पुढे जाऊ शकत नाही, कारण तिथं पिवळ्या रंगाची पट्टी असते. म्हणजेच याचं उत्तर येईल ओव्हरटेक करण्यास मनाई. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, दोन सेकंदाचा नियम कशा संबंधी आहे? बघा महत्वाचा आहे दोन सेकंदाचा नियम. काय आहे दोन सेकंदाचा नियम? तर पुढील वाहनापासून सुरक्षित अंतर ठेवणे. मागं आपण जो प्रश्न बघितला की वाहन एकदम जवळजवळ चालवणे, हं तर त्याच्याशी संबंधित दोन सेकंदाचा नियम आहे की पुढील वाहनापासून आपलं सुरक्षित दोन सेकंदाचं अंतर आपल्या पुढच्या वाहनापासून आपल्यामध्ये असलं पाहिजे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, आपण वाहनाचा हॉर्न केव्हा वाजवाल? वाहनाचा हॉर्न आपण आपण बघा केव्हा पण वाहनाचा हॉर्न वाजवतो, पण वाहनाचा हॉर्न आपण केव्हा वाजवायचा असतो? याचं उत्तर आहे आपल्या अस्तित्वाची जाणीव इतर चालकांना करण्यासाठी, की आपण आपली गाडी मागं आहे याची जाणीव त्याला करून देण्यासाठी समोरच्या व्यक्तीला, तर आपल्या अस्तित्वाची जाणीव इतर चालकांना करण्यासाठी हॉर्न वाजवावा. त्यानंतर पुढील प्रश्न आहे बघा, एक्सप्रेस वेला जोडणाऱ्या व एक्सप्रेस वे पासून निघणाऱ्या रस्त्यास काय संबंध जाते? म्हणजे एक्सप्रेस वे पासून जोडणारा किंवा एक्सप्रेस वे पासून निघणारा रस्ता, तर त्याला ॲडजॉइनिंग रोड म्हणतात. काय म्हणतात? ॲडजॉइनिंग रोड असं म्हटलं जातं. त्यानंतर वाहनातील ओडोमीटर काय दर्शवते? आता वाहनातील ओडोमीटर काय दर्शवते बघा, ओडोमीटर हे वाहनानं कापलेले अंतर, किती अंतर वाहनानं कापलंय ते ओडोमीटर दर्शवते. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, डिझेलवर चालणाऱ्या वाहनाच्या धुरात प्रामुख्याने कोणत्या वायूचे प्रमाण जास्त असते? आता जी वाहने डिझेलवर चालतात त्यांच्या धुरामध्ये कोणता वायू जास्त प्रमाणात आढळतो? तो तो आहे कार्बन मोनॉक्साईड. कार्बन मोनॉक्साईड. आणि म्हणूनच भारत शासन जास्तीत जास्त डिझेल वाहनांचा वापर कमी व्हावा याच्याशी संबंधित उपाय करत आहे. त्यामुळे कार्बन मोनॉक्साईड कमी प्रमाणात वातावरणात मिसळावा याच्यासाठी हे चालू आहे. म्हणजे डिझेलवर चालणाऱ्या वाहनातून कार्बन मोनॉक्साईड जास्त प्रमाणात बाहेर पडतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, जड वाहनांकरता कमाल वेग मर्यादा किती? जड वाहतूक जी आहे, जड वाहने आहेत त्यांची कमाल वेग मर्यादा जास्तीत जास्त त्यांनी किती वेगानं जावं? तर त्याचं उत्तर आहे ताशी पासष्ट किलोमीटर. त्याच्यापेक्षा जास्त वेग त्यांना बंद बंद बंदी आहे, लक्षात घ्या. त्यामुळे याचं उत्तर येईल ताशी पासष्ट किलोमीटर. चला पुढील प्रश्न बघूया. तीव्र उताराचा घाट असताना तुमचे वाहन, आता जेव्हा आपण तीव्र घाटातून उताराच्या दिशेने जात असतो त्यावेळी तुम्ही काय केलं पाहिजे असं विचारलं आहे. कोणत्या गिअरमध्ये गाडी चालवली पाहिजे असं त्याचे पर्याय संबंधित आहेत. तर काय करायचं आहे, तर याचं उत्तर आहे तेवढ्या तीव्रतेचा घाट चढण्यासाठी जो गिअर वापरावा लागतो त्याच गिअरमध्ये आपला चालू गिअर असावा. म्हणजेच काय, घाट चढायला जो गिअर लागेल त्याच गिअरनं आपण उतरायचं आहे. गिअर फास्टमध्ये आपण घाटातून उतरायचं नाही, चढायला जो गिअर लागेल त्याच गिअरमध्ये आपण उतरायचं सुद्धा आहे, याचं उत्तर येईल. त्यानंतर आहे द्रुतगती मार्गावरील अगदी उजवीकडील मार्गिका. द्रुतगती मार्गावर जी अगदी उजव्या बाजूला जी मार्गिका असते त्याचा वापर केव्हा करावा? तर याचं उत्तर आहे फक्त ओव्हरटेक करण्यासाठीच त्या द्रुतगती मार्गाचा वापर करायचा, मार्गिकेचा वापर करायचा आहे, असं याचं उत्तर येईल. त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे आजच्या व्हिडिओमधील बघा, शिकाऊ लायसन्स असताना वाहन चालवताना, बघा जेव्हा आपल्याकडे लर्निंग लायसन्स असतं त्यावेळी आपण काय करू शकतो, केव्हा गाडी चालवू शकतो असा संबंधित प्रश्न आहे. तर पक्के लायसनधारक व्यक्ती शेजारी किंवा मागे असल्याशिवाय वाहन चालवू शकत नाही किंवा वाहन चालवू नये. म्हणजे जेव्हा आपल्याकडे लर्निंग लायसन असतं त्यावेळी आपल्या शेजारी किंवा आपल्या मागे पक्के लायसनधारक व्यक्ती बसली पाहिजे, तरच आपण वाहन चालवू शकतो. बघा अशा प्रकारे तीन जिल्ह्यांचे आपण काय केलेले आहेत, प्रश्न घेतलेले आहेत. पुढच्या भाग दोनच्या व्हिडिओमध्ये पुढच्या तीन जिल्ह्यांचे मी वाहतुकीशी संबंधित प्रश्न घेणार आहे. तर यापुढील सुद्धा व्हिडिओ नक्की तुम्ही पहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.